अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार चोवीस या वर्षातली शेवटची जी अमावस्या आहे ती शनिवारी तीस तारखेला आहे. म्हणजे ही जी अमावस्या आहे ही शनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. आणि ही कार्तिक अमावस्या जी आहे, ही कार्तिक अमावस्या शनी अमावस्या जी आहे ही तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी लागते आणि डिसेंबरच्या एक तारखेला सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटापर्यंत आहे. म्हणजेच तीस तारखेची अमावस्या आपल्याला ग्राह्य धरायची आहे किंवा आपल्याला जे उपाय, सेवा, पूजा अर्चा, जे काय अमावस्येचे विधी आहेत ते आपल्याला शनिवारीच करायचे आहेत. ही कार्तिक महिन्याच्या अमावस्येला आपल्याला एक अशी वस्तू पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. त्यामुळं आपले शनिदोष, पितृदोष निघून जातील, पि पितृंचा आशीर्वाद मिळेल, शनीचा आशीर्वाद मिळेल आणि त्याचप्रमाणे विष्णू लक्ष्मीचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळेल. म्हणून आपल्याला ह्या दिवशी अशी एक वस्तू, अशी असा एक दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या निघून जाऊन आपल्याला भरभरून ज्या काही संपत्ती प्राप्त होईल किंवा सुख समृद्धी वाढेल ह्या उपायानं. तर बघा, ह्या दिवशी आपण संध्याकाळी सायंकाळी आपल्याला ही पूजा करायची आहे. त्या दिवशी बघा काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बघा <clears throat> Hindu धर्मात कार्तिक अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते आणि ही अमावस्या नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन दिवस आले, पण नोव्हेंबरच्या तीस तारखेचीच अमावस्या ग्राह्य धरायची. <clears throat> सगळ्यात पहिल्यांदा आपण सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तीर्थस्थानी जाऊन, म्हणजे नदीकाठी तुमच्या जवळपास कुठे नदी असेल तिथे जाऊन तुम्ही स्नान केलं तर खूप चांगलं. आणि या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही स्नान तीर्थक्षेत्री जाऊन करता आलं तर करा. मंदिरात स्वच्छ आपलं देवघर आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं. त्या दिवशी घरातली जाळं जळमाटं काढायची, जे घरामध्ये कचरा काय मोडक्या तोडक्या फुटक्या वस्तू आहेत त्या घरातून सगळ्या काढून टाकायच्या. घर स्वच्छ घरा पुसून घ्यायचं. ह्या पाण्यामध्ये मीठ, त्यानंतर लिंबू, भीमसेन कापूर, गोमूत्र आणि हळद टाकून ते पाण्यानं स्वच्छ फरशी पुसून घ्यायचं, देवघर पुसून घ्यायचं. मुख्य दरवाजाचा हुंबरा जो आहे तो गोमूत्रानं आणि पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊन हळदीचं लिंपण काढायचं. दरवाजा स्वच्छ पुसायचा. दरवाजावरती हळद आणि कुंकू मिक्स गोमूत्रामध्ये करून त्याचं स्वस्तिक काढायचं. स्वस्तीला स्वस्तिकला दोन्ही बाजूला दोन दोन रेषाचं दंड करायचं, मध्ये चार टिपके द्यायचं. त्यानंतर तुम्ही गणेशाला वंदन करायचं. देवघरातली पूजा करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करायचं, गणेश वंदन करायचं, गणेशाची पूजा करायचं. विष्णू भगवानांना तुम्ही पंचामृतनं अभिषेक घाला, पाण्यानं अभिषेक घाला आणि पिवळे चंदन, पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळी मिठाई हे सगळं भगवान विष्णूंना अर्पण करा. भगवान विष्णूंची आरती करा, स्वामी समर्थांची आरती करा, दत्त महाराजांची आरती करा, कुलदैवत कुलदैवतची आरती करा. आणि त्यानंतर तुम्ही दिवसभर तुम्हाला शक्य असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करता करा, कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्जन करा, लक्ष्मीच्या टाकावरती कुंकुमार्जन करा, श्रीसूक्त वाचा, महालक्ष्मी अष्टकम वाचा, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ करा. शक्य होईल तेवढं ह्या दिवशी दिवसभर तुम्ही सेवा करा. त्यानंतर बघा सायंकाळी तुम्ही प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी ज्यावेळेला लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्हाला हा उपाय करायचा. स सगळ्यात पहिल्यांदा भगवान विष्णूंचा वास जो आहे तो पिंपळाच्या झाडामध्ये असतो, लक्ष्मीचा वास होतो. तर ह्या लक पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे ती सूर्योदयापूर्वी कधीच करायची नाही, सूर्यास्तानंतर करायची. कारण सूर्योदयापूर्वी त्यामध्ये अलक्ष्मीचा वास असतो. अलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची बहीण जी दरिद्रता गरिबी देते तिचा वास असतो. म्हणून सूर्योदयापूर्वी बिलकुल तुम्ही कधीच चुकूनही पिंपळाच्या झाडाची पूजा करायची नाही, सूर्योदया सूर्यास्तानंतरच करायची. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या घरामधले सात प्रकारचे पाच पाच धान्य काढून एका डिशमध्ये घ्यायचे. बघा, तांदूळ पाच घ्या, ज्वारी पाच घ्या, गहू पाच घ्या, मूग पाच घ्या, उडीद पाच घ्या, हरभरे पाच घ्या आणि त्यानंतर मसुरे पाच. म्हणजे असे सात प्रकारचे तुम्ही धान्य एका डिशमध्ये पाच पाच काढून घ्यायचे. त्यानंतर बघा एक स्टीलचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये तांब्याभर पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची, हळद कुंकू घ्या, त्यानंतर अगरबत्ती, कापूर हे सगळं साहित्य घ्या, थोडेसे चिमूटभर तांदूळ घ्या, त्यानंतर फुले घ्या आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही घरामध्ये कणिक मळून त्या कणकेचा दिवा <clears throat> चौमुखी दिवा बनवायचा. त्या कणिक मळत असताना त्यामध्ये बिलकुल मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आणि ती कणिक मळायची आणि त्याचा चौमुखी दिवा बनवायचा. त्या चौमुखी दिव्यामध्ये एक एक वात घालायची आणि त्या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घालायचं. हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जायचं. सगळ्यात पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा. समजा तुम्हाला कणकेचा दिवा बनवायला वेळ नसेल तर तुम्ही स्टीलचा दिवा घ्या, मातीचा दिवा घ्या.
पण शक्यतो कणकेचाच दिवा घ्या, कारण आपण जो दिवा तिथे लावणार आहे तो दिवा शांत झाल्यानंतर तिथे किड्या मुंगे खातात आणि ते सुद्धा आपल्या पितृंच्या म्हणजे ते किड्या मुंग्यांनी तो दिवा खाल्ल्यामुळे, कणिक खाल्ल्यामुळे आपल्याला पितृंचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. तर तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात तो चौमुखी दिवा आहे, त्या चौमुखी दिव्यामध्ये तुम्ही एक एक वाती चारी बाजूला घालायच्या, त्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाचंच तेल वापरायचं. दिवा प्रज्वलित करायचा. दिवा ठेवण्यापूर्वी दिव्याखाली अखंड तांदूळ किंवा फुलाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्यावरती तो दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ते <clears throat> जे पाणी नेलेलं आहे तांब्या भरून, त्यामध्ये चिमूटभर ऑलरेडी तुम्ही त्यात साखर टाकल्या, त्यामुळे ते पाणी गोड झालेलं आहे. तर तुम्ही ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं, हळद कुंकू लावायचं, अगरबत्ती लावायचं, भीमसेन कापूर असेल नेला असेल तर तो तुम्ही तिथे अर्पण करायचा. काळे तीळ तुम्ही न्यायचे, काळे तीळ चिमूटभर अर्पण करा किंवा काळे उडीद अर्पण करायचे. त्यानंतर तुम्ही अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत. आणि त्यानंतर तुम्ही जे अकरा सॉरी जाताना तुम्ही हे सगळं साहित्य बघा, एक तांब्या पाणी, त्यामध्ये साखर चिमूटभर टाकलेलं पाणी, चौमुखी दिवा, अगरबत्ती, काळे तीळ किंवा काळे उडीद आणि जे तुम्हाला सात प्रकारचे धान्य जे पाच पाच सांगितले ते तुम्ही जातानाच तुम्ही मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरून अँटी क्लॉकवाईज उतरायचं आणि ते तुम्ही जाताना घेऊन जायचे. आणि ही सगळी पूजा तुमची जी झालेली असते न म्हणजे तुमचं दीप प्रज्वलन करून पाणी जल अर्पण करून तुमच्या अकरा प्रदक्षिणा झाल्यानंतर ते धान्य तुम्ही त्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचं आणि मग तिथून निघून यायचं. येताना बिलकुल मागे बघायचं नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही शनी अमावस्या म्हणजे उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आणि जास्तीत जास्त तुम्हाला उद्या दिवसभर सेवा करायची आहे. अजून एकदा सांगते, पिंपळाच्या झाडाखाली चौमुखी दिवा मोहरीच्याच तेलाचा लावायचा आहे. संध्याकाळी प्रदोष काळीच लावायचा. आणि त्यानंतर जी सात धान्य आहे ती तुम्ही घरावरून किंवा तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती आहे तर त्या आजारी व्यक्तीवरून सुद्धा उतरून नेऊन तुम्ही त्या झाडाखाली टाकले तरी ठेवले तरी चालेल. ह्यामुळे ह्या उपायामुळं तुमच्या घरातले भांडण असेल, वाद असतील, सतत अडचणी असतील, पैशाच्या अडचणी असतील, नोकरी संदर्भात अडचणी, मुलांच्या लग्नासंदर्भात अडचणी असतील, सुख समृद्धीच्या अडचणी असतील, संपत्तीच्या अडचणी असतील, ज्या काय घरातल्या अडचणी असतील त्या सगळ्या निघून जातील आणि घरात संपत्ती प्राप्ती होईल, सुख समाधान येईल, आजारी माणसं आजारातून बरी होतील.
जे भांड भांडण तंटे वाद आहेत ते सगळे निघून जातील आणि घर तुमचं आनंदी, सुखी, समाधानी होईल. फक्त हे उपाय करत असताना श्रद्धेनं करा, विश्वासानं करा. हे कुठलीही अंधश्रद्धा नाही, कारण बघा तुम्ही प्रत्येक झाडामध्ये कुठल्या नाही कुठल्या देवाचा वास असतो. बघा प्रत्येक वृक्षाला काही ना काही महत्त्व असतं. जसं शमीचं झाड, पारिजातकाचं झाड, केळीचं झाड, तुळस, <clears throat> त्यानंतर वडा पिंपळाचं झाड, ज्या काय अशा छोटी छोटी बेलाचं झाड, ह्या सगळ्या झाडांना विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे तसंच पिंपळाच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केला तर पितृदोषांचा सुद्धा त्रास निघून जातो आणि विष्णू माता लक्ष्मीचा सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळतो. उद्या शनी प्रदोष आहे, त्यामुळे ही पूजा केला तर शनू शनीचा दोष निघून जाईल, पितृंचा दोष निघून जाईल आणि शनी तुम्हाला प्र प्रसन्न होतील, पितृ प्रसन्न होतील, तसंच विष्णू माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होतील. नक्की हा उपाय तुम्ही उद्या करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.